ब्रह्मकमळाच्या झाडाला बघा किती मस्त छोटीशी कळी आलेली आहे. हॅलो नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर बघा सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे मस्त पॉझिटिव्ह थॉटसोबत. आणि हे बघा आमच्या वाड्यातली मस्त हिरवीगार अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडे. तर बघा ब्रह्मकमळाच्या झाडाला छोटीशी कळी उमललेली आहे. उमलली म्हणजे नुकतीच त्याची सुरुवात झालेली आहे. तर दोन तीन दिवसापासून मी बघितली होती ती कळी, पण आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. जास्वंदाच्या झाडाला पण किती लाल भडक असं फूल आलेलं आहे. आणि हे झाडं लावायला माझ्या सासूबाईंना खूप आवडतात. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं ते कोणतेही रोप दिसले की आणून आमच्या वाड्यामध्ये लावून देतात. तर बघा ही कण्हेरीचं फूल आहे, फक्त दोनच पाकळ्या आहेत याला. तर हे सुद्धा आईनं आणून लावलेलं होतं. तर याला पण किती छान अशी सुंदर फुलं आलेली आहेत. तर चला आपण तोडून घेऊ हे फुलं आपल्या देवाला अर्पण करण्यासाठी. आणि इकडे बघा हे लिलीच्या झाडाला सुद्धा कळ्या उमलतायत. तर याला पण एकदा कळ्या आल्या की पाच सात दिवस सारख्या फुलं येतात. आणि वरती बघा सीताफळाच्या झाडांना पण किती सीताफळं लागलेले आहेत. तर नक्कीच व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता महालक्ष्मी आणि गणपती जवळच आलेले आहेत. तर आज काढायचे होते आम्हाला किचन साफ करण्यासाठी. तर कोटमाळ्यावरचे डबे आम्ही कालच घासलेले होते, कारण की एकट्या काढलं सगळं की मग पूर्ण दिवसच त्याच्यामध्ये जातो आणि मग नंतर संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करण्यासाठी काहीच एनर्जी राहत नाही. तर काल जे आम्ही डबे काढले होते वरचे घासायला, ते घासून घुसून सगळे कोरडे करून भरून सगळे हॉलमध्ये भरून ठेवलेले होते. कारण की मग परत म्हटलं आज हे डबे जर काढले तर हे सगळी आपण जी धूळ काढतो झाडून झुडून वगैरे ती पूर्ण वरती जाऊन बसते मग त्या डब्यावर. आणि बघा इकडं मी पूर्ण रॅक हे खाली करून घेते. तर दिसायला एवढूशेकच आपल्याला भांडे दिसतात, पण काढल्याच्या नंतर समजतं की बापरे एवढा मोठा पसारा आहे आपल्या घरात. तर जेवढे लागतील तेवढेच आपण ठेवू आपण, असं आम्ही नेहमी दरवेळेसच म्हणतो. आणि जे लागत नाहीत भांडे ते सगळे एका पोत्यामध्ये जमा करून ठेवून देऊ, पण असं काही होत नाही, कारण की सगळेच आपल्याला भांडे लागतात. छोट्या छोट्या वस्तूची पण आपल्याला संसारामध्ये गरज असते. तर बघा इकडं बरबटीच्या जी डाळ आहे त्याच्यामध्ये आमच्या आईंनी पैसे ठेवलेले होते, तर ते मला साफ करताना सापडले.
पहिले बऱ्याच बायका असं करायच्या, म्हणजे की डब्यांमध्ये पैसे ठेवायच्या. तर एक एकीकडे नाश्त्याची सुद्धा तयारी चाललेली होती. तर स्वयंपाक वगैरे नाश्ता वगैरे झाला आणि आमचा पण नाश्ता झालेला होता. तर आता म्हटलं हे सगळे भांडे काढून घेतले होते मी आणि पूर्ण रॅक मोकळं करून घेतलं. तर आता निरम्याचं पाणी केलेलं आहे आणि घासणी घासणीने पूर्ण घासून घेते. तर घासूनसुद्धा ते एवढं चिकट झालेलं होतं आणि खिडकीसुद्धा घासून घ्यायची होती. तर बघा मागून बघताच आहे तुम्ही की खिडकीतून खूप प्रकाश येत होता. तर पूर्ण हे कडप्पे असे मी निरम्याच्या पाण्याने अगोदर घासून घेतले आणि मग नंतर दोन कपड्याने चांगल्या पुसून घेतलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर बघा सगळे कडप्प्याचं रॅक माझं घासून झालेलं होतं आणि पुसायचं बाकी होतं. तर इकडं म्हटलं आधी खिडकीसुद्धा घासून घ्यावी तशीच सोबत, म्हणजे मग एकदाच पाईप लावून सगळं धुवून घेता येईल आपल्याला. तर खिडकीचे खालच्या पण पूर्ण पांढऱ्या ज्या स्लायडिंग आहेत त्या घासून घेतलेल्या आहेत. तर बघा पूर्ण आपण म्हणजे जे स्वयंपाक करतो ते सगळं त्या काठांवरती जाऊन बसतं चिकट चिकट. तर जाळीसुद्धा घासणीनेच घासलेली आहे. तर पूर्ण आता खिडकी मी पाण्याने धुवून काढणार आहे. आणि तुमची पण आता सध्या साफसफाई चालूच असेल महालक्ष्म्यांची आणि आता लवकरच फराळाची पण सुरुवात करायची आहे. तर नक्कीच असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा खिडकी घासून झाल्याच्यानंतर मी सगळ्या किचन वाट्याच्या टाईल्स घासून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग हे बाकीचं बाजूला काचाचे गिलास, चहापत्तीचे डबे होते ते पण काढून पूर्ण ते घासून घेतलेले आहे. तर किचनची टाईल्ससुद्धा आपण नेहमी घासून घेत असतो स्वयंपाक झाल्याच्यानंतर, पण एवढी आपल्याला ती काही चिकट दिसत नाही. पण सगळी डीप क्लिनिंग काढली तर आपल्याला असं वाटतं की किती दिवसानंतर ही घासतोय आपण आणि एवढी चिकट फरशी कसं काय झालेली. तर सगळी फोडणी दिलेली आपण त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये जाऊन बसती.
हे बघा किती सगळं घासून घेतलेलं आहे आता हे खिडकी वगैरे फरशा, खिडकी पण पाय पण धुवून घेतली. आणि इकडे आमचा आरू मदत करू लागतोय, पाणी भरतोय खालचं. समोर पसारा पहा किती झालेला आहे. आणि इकडच्या रूममध्ये पण झालेली आहे साफसफाई. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.